सांगली जिल्हा शिक्षण संस्थेच्या संघाची मीटिंगमध्ये रावसाहेब पाटील यांचा सत्कार. सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाची संचालक व पदाधिकारी यांची मीटिंग स्वदेशी व्हिलामध्ये पार पडली. यावेळी विविध मागण्यांचे पत्र शिक्षण खातेस कळवावे असे ठरले. पटसंख्येनुसार माध्यम निहाय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संच मान्यता द्यावी. टप्पा अनुदान वरील 100% अनुदान प्राप्त झालेल्या सर्व शाळेंना वेतनेतर अनुदान धोरणानुसार द्यावे. RTE धोरणानुसार इंग्रजी माध्यमाच्या शाळेचे 25% थकीत फी परतावा मिळावा. सर्व अनुदानित शाळांना ७व्या वेतन आयोगानुसार वेतनेतर अनुदान मिळावे. शाळेतील कर्मचारी वेतनवाढ देतेवेळी संस्थेचे वेतन प्रमाणपत्र असल्याशिवाय शिक्षणाधिकारी यांनी वेतनवाढ देऊ नये या मागण्या करण्याचे ठरले. जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या मीटिंगमध्ये जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाच्या सदस्यपदी रावसाहेब पाटील यांची निवड झाल्याबद्दल संघाच्या वतीने यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्याध्यक्ष रामचंद्र चोपडे, कार्यवाह विनोद पाटोळे, सहकार्यवाह SK Hortikar, सहकार्यवाह शिवपुत्र अरबोळे, कोषाध्यक्ष शशिकांत राजोबा, संघटक वैभव गुरव, प्रशांत चव्हाण, भारत दुधाळ व मान्यवर उपस्थित होते.